नमस्कार, मी धैर्यशील ज्ञानदेव कदम, जिल्हाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी satara. आज नम्रपणे निवेदन करायला या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर आलो आहे. मी सुद्धा मराठा जातीतला आहे. मला सुद्धा मराठा जातीचा खूप अभिमान आहे. अनेक मोर्चे निघाले, अनेक उपोषणं झाले. त्या उपोषणामध्ये सुद्धा पक्ष, गट, तट, पार्ट्या सोडून आम्ही सर्व मराठी जातीला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून गेले अनेक वर्ष संघर्ष करतोय आणि त्याला मूर्त स्वरूप यायचे दिवस आलेले. काल आणि गेल्या 15 दिवसामध्ये मराठ्यांचे नेते आदरणीय जरांगे पाटलांनी आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यावर एकेरी भाषेत उल्लेख करून, खालच्या पातळीवर भाषा वापरून या ठिकाणी त्यांची जात काढायचा प्रयत्न केला. खरं तर मला आपल्या सगळ्यांना या दृकश्राव्य माध्यमातून सांगायचं आहे की ज्यावेळी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळी मराठ्यांना आरक्षण दिलं, ते या ठिकाणी हायकोर्टात टिकलं, त्याच्यानंतर ते सुप्रीम कोर्टात गेलं. दुर्दैवानं महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि महाविकास आघाडीच्या सरकारच्या नाकर्तेपणामुळं या ठिकाणी मराठ्यांचं आरक्षण गेलं. हे कुणीही ठळकपणे नमूद करत नाही. फक्त आता निवडणुकीचा कालावधी आहे आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांना टार्गेट करायचा प्रयत्न केला जातो. एक जिल्हाध्यक्ष म्हणून, एक मराठा कार्यकर्ता म्हणून मला हे कुठंतरी चुकीचं वाटतंय. कारण आता सुद्धा सगळे सोयऱ्यांच्या विषयी ज्यांच्या वंशावळी आहेत त्यांना दाखले मिळण्याची सोय झालेली आहे, परंतु कुठलाही कालावधी न देता मी बोलल तेच झालं पाहिजे, अवक्या अमुक दिवसात झालं पाहिजे, हे कुठंतरी हट्टासाठी मराठा समाजाचं नुकसान होईल की काय अशी भीती निर्माण झालेली आहे. नुकतंच एक दिवसाचं अधिवेशन झालं, त्यामध्ये सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर शपथ घेतली होती, मी मराठ्यांना आरक्षण देणार. आणि मग आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्र साहेब, आदरणीय अजितदादा या सगळ्यांनी राज्य शासनाच्या वतीनं 10% आरक्षणाचा या ठिकाणी अधिवेशनामध्ये ठराव पास केला आणि उद्याच्या भविष्यकाळामध्ये कोर्टात टिकणारं आरक्षण या ठिकाणी मराठा समाजाला मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. असं असताना सुद्धा कुठंतरी महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या स्क्रिप्ट वाचून या ठिकाणी महायुतीला बदनाम करायचं काम आणि महायुतीच्या नेत्यांना बदनाम करायचं काम जरांगे पाटलांच्याकडनं सुरू आहे. हा खरं तर निंदनीय प्रकार आहे. भाजपचा कार्यकर्ता म्हणून हे कदापि खपवून घेतलं जाणार नाही. ठीक आहे, मराठा समाजाच्या लढ्याला आम्ही सुद्धा दोन पावलं पुढे आहोत, परंतु एकेरी बोलणं, आई वडिलांच्यावरून शिव्या देणं आणि अश्लील बोलणं हे काही मुरब्बी नेत्याचं लक्षण नव्हं. आपल्याला सगळ्यांना थोडं संयम बाळगावं लागेल, शांत व्हावं लागेल आणि शांतपणे अहिंसेच्या मार्गानं आपल्याला आपला लढा सुरू ठेवावा लागेल आणि आपल्याला मराठ्यांना आरक्षण घ्यावं लागेल. परत एकदा सांगतो, आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या अगोदर सुद्धा मराठ्यांना आरक्षण दिलं होतं. यानंतरही मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी तेच कटिबद्ध आहे. आमचा विश्वास आहे की भारतीय जनता पार्टी, महायुती आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मराठ्यांना 100% आरक्षण देतील. फक्त याचं राजकारण कोणी करू नये एवढे विनंती या ठिकाणी करतो आणि हा निंदनीय प्रकार थांबवावा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भाजपा.